नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊया पूर्ण अपडेट. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांच्या यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पक्षासाठी रात्रंदिवस झगडणारा कार्यकर्ता अचानक निघून गेला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सहचिटणीस, आक्रमक व धडाकेबाज नेतृत्व, गुरूंचे सुपुत्र यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या निधनानंतर शरद पवारांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांच्या निधनावर शरद पवारांनी मोठे दुःख व्यक्त केले. प्रशांत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रामाणिक व एकनिष्ठ कार्यकर्ते होते. पक्षाला तळागाळात पोहोचण्याची त्यांची त्यांनी कामं केली. पक्षांसाठी रात्रंदिवस झटणारा कार्यकर्ता पक्षातून अचानक निघून गेला, अशा प्रकारे त्यांनी दुःख व्यक्त केलं आहे. त्यांना अत्यंत दुःख झाले आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.